महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचारी संपावर असताना शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व मागण्या तात्काळ मान्य करण्याचे आश्वासन दिले, पण वीस दिवस उलटूनही कोणतीच कारवाई झालेली नाही. त्यामुळे लवकरच पुन्हा रस्त्यावरच्या लढाईसाठी सज्ज आहे. खासदार शरद पवार यांचीही याबाबत भेट घेणार आहे. सतीशचंद्र कांबळे, जिल्हाध्यक्ष, राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना. वाडी येथील समाजसेविका तथा अंगणवाडी सेविका उषा चारबे यांचा भारतीय लोक कलाकार सांस्कृतिक संघटनाच्या वतीने सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिवसाचे औचित्य साधत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समाजसेवेत नेहमी अग्रेसर असताना असतात. आपल्या समाजसेवेतून जनसामान्याच्या जनतेपर्यंत ओळख निर्माण केली. आपल्या अंगणवाडी लाभार्थींना योग्य सेवा देऊन विविध उपक्रम राबविण्यात आले, या त्यामुळे त्या सत्काराला पात्र असल्याचे मत राष्ट्रीय सचिव अनिल पारखी यांनी व्यक्त केले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश काळे, राष्ट्रीय सचिव अनिल पारखी, महाराष्ट्र सचिव पल्लवी नगराळे, संघटनेचे जिल्हा सचिव योगिता नवखरे, प्रकाश नागेश बोरकर, श्रीकांत रामटेके, स्वप्नील चारबे उपस्थित होते.